नमस्कार मंडळींनो, आपल्या या चौथ्या व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहे एक अ, खाली तलावाच्या इथे. तुम्ही इथं हा सीन बघू शकता, लोक वॉकिंग करायला आलेले आहेत. बघू शकता व्ह्यू. ज्या बॅक साईडला हे तलाव आहे. आज अ, मी आलो होतो आजोबांना सोडायला, आजोबांना सोडलं आहे आणि मी आता घरी निघालो आहे. तर तिथंच तलाव आहे, तर म्हटलं जाऊन येऊ एकदा तलावावरती, म्हणून आलो आहे. तर तुम्हाला हा याचा टोटली मी व्ह्यू दाखवतो. आणि एक मंडळींनो, सकाळी सकाळी येऊन इथं मस्त थंड हवाचं हवेचं ठिकाण आहे आणि इथं येऊन सकाळी सकाळी बसणं या ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, इकडं लोकं बसलेले आहेत आणि कोवळं ऊन पण आहे. सकाळ सकाळचं थोडं कोवळं ऊन आणि आपल्या दिनचर्येची सुरुवात ही चांगली असू शकते. तुम्ही सांगूच शकता, हे सगळे आलेले आहेत माणसं इथं. सकाळची सुरुवात अशी झाली की एकदम बेस्ट. चला तर मग आपण जाऊ घरी आणि आपलं. तर मंडळी तुम्ही बघितलं असाल, इथं वयस्कर माणसं येऊन बसतात, टाईम स्पेंड करतात आपला. म्हणजे एक सकाळी सकाळी येऊन बसणं आणि एक आपला वेळ इथं घालवणं त्यांना चांगलं वाटतंय. आणि थंड वातावरण, कोवळं ऊन, तुम्हाला सांगितलंच मी स्टार्टिंगला. तर हे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, सर्व वयस्कर माणसं आहेत, यंग माणसं आहेत, सगळी वॉकिंगला वगैरे इथं येतात. आणि आता तुम्हाला मी दाखवतो या तलावाचं नाव काय आहे, तर मी तुम्हाला बाहेरून हा व्ह्यू दाखवतो एक. चला मग. तर आपण आपली आता गाडी काढू आणि डायरेक्ट घरी जाऊ. तर तुम्हाला आता डायरेक्ट भेटतो मी घरी, तोपर्यंत बाय बाय. मंडळी, मी आता आजोबांना सोडलेलं आहे त्यांच्या बिल्डिंगच्या इथं.
तर आता मी घरी जातो. हे बघा आजोबा तुम्ही बघू शकता, यांना मी सोडलं आणि आता घरी निघतोय. ठीक आहे, चला तर मी बिल्डिंगच्या इथे आलेलो आहे. जाम थंडी लागते एक नंबर. मी बाईकवरती आलो, एवढी थंडी आहे ना, एवढी थंडी आहे की बघायला नको, कुडकुडायला जायला लागलं. आता मी जातोय मी घरी, कारण रस्त्यामध्ये येताना आपल्याला शूट करायला पाठीमागे कोण नव्हतं, त्यामुळे मी शूट केलं नाही बाईकवरून येताना. एवढी थंडी लागत होती ना खतरनाक. मी घरी पोचलो आहे. नमस्कार मंडळी, आपलं आता घरचं सर्व काम आटपून आपण एका कामासाठी बाहेर निघालेलो आहोत. तर आपण जाऊया पहिलं त्या स्व स्पॉटला आणि काय काम आहे ते मी तिथंच दाखवतो तुम्हाला. तर चला आपण ते निघू आणि डायरेक्ट स्पॉटवर जाऊन बघू काय आहे ते काम. मित्रांनो, मी आलो आहे गाडी घेऊन, गाडीची नंबर प्लेट लावण्यासाठी. तर गॅरेजवाल्यांकडे आलो आहे. तर याच कामासाठी मी इकडे आलो होतो. तर तुम्हाला गाडीची नंबर प्लेट खोलताना किती जण आहेत एक स्क्रू खोलायला ते तुम्हाला मी दाखवतो आणि त्यांची काय चालली आहे भाषणं ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर बघा तुम्ही,
मिस्त्री मिस्त्री को सुनता है, समझो, तुम लोग जैसे आदमी नहीं है।
देखो चार चार आदमी है इधर, एक स्क्रू फंस गया है उसको खोल रहे हैं वो, और उनका झगड़ा चालू है अभी चारों का.
चालीस बजे अभी नाश्ता कराओ, सुल्टी में चल के तुरंत अभी एक मिनट में पूरा बना के देता हूँ, अब भी ठीक करके देता हूँ.
ज्यादा नहीं, ये बदलते हैं।
वही
<laughs> एकदम जुगलबंदी चालू है वो लोगों का. मंडळी, मी तर बाजूलाच राहिलो, आजोबांनी तिकडं सगळं हातामध्ये घेतलं, त्यांना घालतायत शिव्या, काम करतायत, भांडतायत. आता नंबर प्लेट पण खोलून झाली आहे, मी तुम्हाला दाखवतो दोन्ही साईडचे, आणि ते पण निघाले आता. ही आपली गाडी आहे, आजोबा तिथे उभे आहेत, नंबर प्लेट खोलून झालेली आहे.
हे पुढची नंबर प्लेट खोलली आहे, पाठची पण खोलली आहे. आता तर नंबर प्लेट खोलून झालेली आहे. नवीन जी नंबर प्लेट आहे त्याला आपल्याला होल करायचे आहेत. तर होल करण्यासाठी आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत. ते होल करून घेऊन परत मग आम्ही स्क्रू आणून ते फिक्स करणार आहोत. तर आता काय गॅरेजवाल्याकडे जाणार नाही, आम्हीच ते सर्व करणार आहेत. तर आजोबा आलेले आहेत, आम्ही जातोय तिकडे आता. हे बघा आजोबा निघाले तिकडे घेऊन, आम्ही आजोबांना कनेक्ट झालो. चला आपण जाऊ तिकडे आणि होल मारून घेऊन येऊ. तुम्ही बघू शकता आजोबा पुढे पुढे चाललेले आहेत. नाही हो, ते होल मारण्यासाठी नंबर प्लेट घेऊन जात आहेत ते. गॅरेज बघू, होल मारू तर जाऊ पहिले, आधी पोचतो बघतो. आता नंबर प्लेटला होल बिल मारून आपण निघालो मी आणि आजोबा.
म्हणून
आजोबा बोलतायत, बघू काय बोलतायत.
हे त्याच्यापेक्षा जुनी माणसं पाहिजे.
हम्म आजोबा बोलतायत जुनी माणसं पाहिजे, म्हणजे काय नवीन माणसांचं असं आहे, कुठं पण काय घ्यायला गेले की ना किंमत करणार त्याची व्यवस्थित ना काय नाही, हाय त्या किमतीमध्ये घेणार आणि येणार.
फुकट फिरून कामं करून घेणार, पैसे देणार.
खर्चात खर्च मोठा खर्च असा आताच्या मुलांचा किंवा माणसांचा हे आहे. आजोबा बोलतात जुनी माणसं कशी काटेकोरपणा करून सगळ्या वस्तू घेतात. आता पैसे पण नाही घेतले त्या आप आपल्याकडून त्यांनी, भारी आहे. तर आपले दोन्ही नंबर प्लेट लावून झालेले आहेत. ही पुढची आहे आणि ही मागची आहे. ओके, आपलं काम झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट घरी निघणार आहोत. तर मंडळी आपण आता घरी पोचलेलो आहोत. गाडी लावलेली आहे, तुम्हाला दाखवतो बिल्डिंगमधून खाली. इथे आपली गाडी लावलेली आहे. तर आपण जाऊ घरी आणि जेवून घेऊ. चला आज जेवण काय आहे ते पण बघू. ठीक आहे. जी आपली बसलेली आहे ही बघा, ही बघा आजी आपली सुपारी फोडते. आपल्या जुन्या माणसांची एक सवय आहे, सुपारी खाल्लीच पाहिजे, सुपारी नाही तर पान. तर सोप आपली आजी तीच तयारी करून ठेवते आपल्यासाठी. आपण जेवायला बसलो आहे आणि आजचं जेवण काही असं आहे तुम्हाला दाखवतो. तर मी आता जेवून घेतो, तुम्ही पण जेवायला या. ठीक आहे, चला तोपर्यंत बाय बाय. जेवा आणि आराम करा थोडा. चला चला, बाय बाय.
पाय रे, दे पाय रे, दे पाय रे.
सेकंड डे दे.
हा उचल उचल उचल. आता हे.
त्याला मी आहे त्याला हे करतो.
आपण आता आजोबांच्या इथे येऊन पोचलेलो आहोत. आजोबा पण येत आहेत, मी फोन केलेला त्यांना, तर त्यांना घेतो आणि डायरेक्ट आता घरी जातो. बघू शकता आजोबा आपले आलेले आहेत. आता आपण डायरेक्ट घरी निघू. चला तोपर्यंत बाय बाय. हात करा, हात करा. तर मंडळी, आता मी आजोबांना घेऊन घरी पोचलेलो आहे आणि व्हिडिओचा एंड हा इथंच करणार आहे मी. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाची गोष्ट, बेल आयकनला दाबून ऑलवर क्लिक करायला विसरू नका. तर तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आपण आता आजोबांच्या इथे येऊन पोचलेलो आहोत. आजोबा पण येत आहेत, मी फोन केलेला त्यांना, तर त्यांना घेतो आणि डायरेक्ट आता घरी जातो. बघू शकता आजोबा आपले आलेले आहेत. आता आपण डायरेक्ट घरी निघू. चला तोपर्यंत बाय बाय. हात करा, हात करा. तर मंडळी, आता मी आजोबांना घेऊन घरी पोचलेलो आहे आणि व्हिडिओचा एंड हा इथंच करणार आहे मी. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाची गोष्ट, बेल आयकनला दाबून ऑलवर क्लिक करायला विसरू नका. तर तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.